सगळ्यांच्या भावना समजा प्लीज. मी एकटो काय करू शकत नाही.
दिनच नाही सर, लक्षात घ्या. नाहीतर का आठ आठ दिवस हे पंचनामा करण्यासाठी तालुका असा नाही त्यांका त्या ठिकाणी.
आणि सर्कल आणि असत ना त्यांचे काय देखो हा किती
आमचं साहेब इतको प्रश्न गंभीर आहे ना की बावीस वर्ष आमचे लोक हे करतात, पण कोणी कुठच्याच नेते मंडळी नाही, कुठच्या अधिकारी कुठचाच हा प्रश्न गांभीर्याने घेऊन नाही. आज अशी परिस्थिती आम
दोन तीन जण जे आहेत आपण सांगणार आहेत तिकडे एकदा बघू आणि जे सोल्युशन मार्गे आहे ते आपण काढायला तिकडे जाऊ. चालेल, तुम्ही या, तुम्ही या आणि तुम्ही या, ठीक आहे. बाकी हे करून
पत्राचा विषय आहे.
हा, चालेल ना. तसं जे पण जे पण एकदम सोल्युशन मार्गे आहे. आता फक्त एक पत्राने सोल्युशन येईल का नाही, सोल्युशनसाठी आपल्याला दहा एक गोष्टी करायला लागेल की तुम्हाला जे शेतीला शेतामध्ये जायचं आहे तेव्हा काय आहे, तर तुम्ही जे सांगणार आहे ज्यांना डीपमध्ये माहिती आहे, ठीक आहे, ज्यांना पूर्ण माहिती आहे त्यांनी एखाद्या सांगा की अशा अशा सगळ्या गोष्टी आहे, अशा पूर्ण वरती आपण वरती पण माहिती पोहोचू शकतो, काय करू शकतो. तर ज्यांना एकदम डीपमध्ये माहिती आहे दोन तीन जण
नाही, नाही, त्यांचं म्हणणं कसं हा की ह्याच्यावरती म्हणजे सगळे रस्त्यावर चर्चा करण्यापेक्षा की नाही की सगळे अधिकारी अधिकारी मंडळी बसलेली असतात किंवा ही स्वतः येईल बरोबर जिल्ह्यावरून तर बसून की नाही ते मुद्दे आलं की नाही त्या ठिकाणी डिस्कस करूया असं म्हणणं लक्षात घ्या. शेवटी आपला विषय थांबतलो हो कधी थांबतलो, हत्ती हटावचा पत्र येताना तोपर्यंत थांबतलो, बरोबर की नाही? पण बाकीच्या मुद्द्यावरती जी काय
काय होता सांगतो याच्यावरती नाही हो. ऐका ना, याच्यावर
मी सुद्धा मंत्री महोदयांच्या समोर दालनामध्ये बैठकीला होतो. ज्या ज्या रिक्वायरमेंट आहेत त्या आपल्या वनमंत्री साहेबांकडे आम्ही पोहोचवलेल्या आहेत. त्याच्यानंतर हत्ती पकड मोहीम राबवण्यासंदर्भात wild life D C F, wild life C C F यांची जी परवानगी मिळवायची आहे त्या परवानगीचं एक पत्र, ठीक आहे, ओके, आम्ही पकडू शकतो, एवढंच पत्र या लोकांना पाहिजे, ते आपल्याला सगळ्यांना पाहिजे. आणि ते पत्र ते पत्र
शकतो नको शकतो कशाला पकड- पकडायला पाहिजे.
ऐका तरी, ऐका हो, एवढंच पाहिजे आहे. आणि ते किती दिवसात पकड मोहीम होणार याचा सविस्तर त्या पत्रामध्ये उल्लेख असला पाहिजे.
बघा, मी तुम्हाला सांगतो,
हेच पत्र पाहिजे. दुसरं अजून सांगतो तुम्हाला, त्याच्यामध्ये रेडिओ कॉलर जे आहे ते
त्यांना रायगड बंदोबस्त आहे आमचा, रायगड बंदोबस्त आहे, त्यांच्या बदली दुसरे अधिकारी आलेले आहेत, त्यामुळे ती गाडी लावली.
ए चला तुम्ही, ए चला चला बाजूला राहा, चला असं काम करू नये, बाजूक चला, दुसरी असं ना गाडी काय भिया नको, चला नको ती येते ना उभी राहू धडे.
हो, पाठी पाठी.